हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रीयन कोणताही लग्न सोहळा सिल्क साड्यांशिवाय आणि पैठणी साड्यांशिवाय अपूर्णच वाटतो. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. डिझायनर, फॅन्सी, पार्टीवेअर आणि सिल्क अशा साड्यांचा ट्रेंड सध्या सर्वाधिक पाहायला मिळतो. जर तुम्हाला लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन नक्कीच पहा. या साड्या तुम्हाला नक्कीच आवडतील. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या मंगळसूत्रांचे लेटेस्ट फॅन्सी असे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. लग्न सोहळ्यासाठी या नवीन चंद्रकोर पैठणी साडीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साड्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. कॉन्ट्रास्टिंग जरी बॉर्डर आणि पल्लू वर्कमध्ये या साड्या फॅन्सी, ट्रेंडी आणि युनिक दिसतात. साडीच्या पदरावरील चंद्रकोर डिझाईन ही विशेष लक्षवेधी आहे. या साड्या नेसल्यावर खूपच रॉयल आणि रिच दिसतात. पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटाळा आला असेल तर पैठणी साडीचा हा नवीन पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. या साडीमधील सर्वच कलर हे रिच आणि गडद आहेत. पैठणीमधील गडद कलर हे नेहमीच उठावदार आणि सुंदर दिसतात. नंबर 2, सध्या अशा ब्युटिफुल ब्रासो साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. अनेकींना सिंपल, स्टायलिश पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह साड्या नेसायला आवडतात. अशा वेळी ब्रासो साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साड्या ग्लॅमरस शाईन देतात आणि स्टनिंग दिसतात. या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीवरील multi colour brasso weaving design खूपच सुंदर दिसते. या साडीची किंमत 1300 रुपये आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये या अशा साड्या अवेलेबल आहेत. नेसायलाही हलक्या फुलक्या आणि दिसायला स्मार्ट, सुंदर, ट्रेंडी अशा साड्या नेसल्यावर खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. नंबर 3, जर तुम्हाला पारंपरिक काठपदर साडी घ्यायची असेल तर अशा गडवाल साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या प्युअर सिल्कमध्ये असल्याने थोड्या महाग असतात. पिकॉक जरी बॉर्डरमध्ये या साड्या येतात. पारंपरिक कलर सोबत या साड्यांमध्ये सध्या lavender colour, cream colour, white colour असे न्यू कलर ॲड झालेले आहेत. या साडीची किंमत 7000 रुपये आहे. ब्रायडल वेअर त्यांच्या लग्नाच्या बस्त्यात ही साडी नक्कीच ॲड करू शकतात. नाजूक काठाच्या अशा साड्या नेसल्यावर नेहमी सुंदर आणि स्मार्ट दिसतात. नंबर 4, सध्या अशा सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला भरजरी साड्या नेसायला आवडत असतील तर अशा डिझायनर जरी वर्कच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा साड्या हेवी आणि रिच लुक देतात. अशा फुल डिझायनर वर्कच्या साड्यांवर जास्त दागिने घालणे, मिनिमम ज्वेलरी पेअर करून या साडीमध्ये तुम्ही अधिक सुंदर दिसाल. या साडीची किंमत 1450 रुपये आहे. नंबर 5, लग्न सोहळ्यामध्ये बनारसी साड्या देखील भरपूर प्रमाणात नेसल्या जातात. जर तुम्हाला ही लग्न सोहळ्यासाठी लेटेस्ट बनारसी साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या न्यू डिझाईनची बनारसी सिल्क साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. हेवी रिच पल्लू वर्क आणि युनिक डिझायनर बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच क्लासी आणि रिच वाटतात. संपूर्ण साडी ही जरी मध्ये येते. या साडीमधील रंगसंगती सुरेख आहे. काठपदर साडीचा हा फॅन्सी, लेटेस्ट आणि रिच पॅटर्न लग्न सोहळ्यासाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
या साडीमध्ये तुम्ही खूपच रिच आणि रॉयल आणि क्लासी दिसाल. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. नंबर 6, जर तुम्हाला डिझायनर साडी हवी असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा विस्कास क्लब सिल्क साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. या साडीचे काठ कटवर्कमध्ये आणि एम्ब्रॉयडरी डिझायनर पॅटर्नमध्ये असल्याने साड्या आणखीनच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. या साडीसोबत मिळणारा ब्लाऊज पीसही एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. डार्क आणि पेस्टल असे सर्वच कलर या साड्यांमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना काठपदर साड्या नेसायला आवडत नाही त्यांच्यासाठी या डिझायनर साडीचा पॅटर्न अगदी बेस्ट आहे. या साड्या नेसल्यावर खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. नंबर 7, सध्या पैठणी साडीमध्ये अशा सॉफ्ट सिल्क पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या युनिक जरी बॉर्डरमध्ये येतात. संपूर्ण साडीवर डिझायनर जरी बुटी असल्याने या साड्या नेहमीपेक्षा हटके ट्रेंडी वाटतात. पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटाळा आला असेल तर या डिझायनर पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सेमी पैठणीमध्ये सध्या अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्या भरपूर प्रमाणात येत आहेत. या साड्या बजेट फ्रेंडली असून सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या आहेत. त्यामुळे अशा पैठणी साड्याची मागणी मार्केटमध्ये सर्वाधिक आहे. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. डिझायनर, फॅन्सी आणि बजेट फ्रेंडली या पैठणी साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या सध्याच्या ट्रेंडिंग आहेत, न्यू आहेत. जर तुम्ही लग्न सोहळ्यासाठी साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.